मी सचिन कापुरे, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण रेस्क्यू करणार आहोत spectacled cobra नाग. spectacled cobra भारतीय नाग.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जात आहोत खारवाल काका, जे लोणारचे मंडळ अधिकारी आहेत. या अगोदरही त्यांच्याकडे साप निघलेला होता, परंतु आजही एक साप निघलेला आहे व आज मी त्यांच्या घरी जात आहे. तर बघूया आता हा कोणता साप आहे. त्याच जागेवर आहे का पहिल्याच?
हो, त्याच जागेवर आहे. तुम्ही सांगितल्याबद्दल ते कपडा टाकला ना आपण तिथं.
हे आहे मित्रांनो खारवाल काका, जे रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये आहेत व त्यांच्या घराच्या शेजारी एका घरामध्ये एक साप निघलेला आहे.
नमस्कार.
तर या गेटच्या आत त्यांनी त्याच्यावर कपडा टाकून ठेवलेला होता. आणि हा एक spectacled cobra भारतीय नाग इथे दडून बसलेला आपल्याला दिसला.
हा कोबरा साप आहे. पूर्वी पण इथे एक कोबरा निघला होता, आजही परत एक कोबरा निघलेला आहे. तर आता आपण याला रेस्क्यू करूया.
न्यूरोटॉक्सिक व्हेनम याचं असतं. यांनी बाईट केल्यानंतर कुठेही न जाता आपण हॉस्पिटल गाठावे अशी मी सर्वांना
ते
कपडा वगैरे नाही ना कुठे?
विनंती करेल.
नाही, नळा नाही आता.
हॅलो, होल पाडून ठेवले तुम्ही.
त्याच मी सांगितलं त्याला होता.
सुरुवातीला बघितल्यावर एकदम मला हा शांत वाटला, परंतु जसंच त्याला रेस्क्यू करायला गेलो तर त्यांनी ताबडतोब उडी मारून बाहेर धाव घेतली व जोरात बाहेर पळाला. असं वाटलं की आता हा कुठेतरी लपून बसेल व आता दिसणार नाही, परंतु या पायपामध्ये त्याला परत पकडण्यामध्ये यश आले.
इकडे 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 ती भरणी का रे आतून.
हा कोबरा साप आहे.
आपला फणा काढून समोरच्यांना मी खूप मोठा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न हा साप करतो व माझ्यापासून दूर राहा असा आपल्याला हा एक संकेत देत असतो.
नाही, एकदा आत गेला की शांत होतो तो.
जवळील सर्व लोक घाबरलेले असल्यामुळे कुणीही बॉटल धरायला तयार नव्हते. खूप तडफड व फुर्तीला हा spectacled cobra होता.
हा ना, हा ना. नाही, आडवाच करा सर.
दोन्ही साईडला याच्या एक निशाण होते यू आकाराचे.
हा कोबरा साप आहे आणि विषारी आहे. न्यूरोटॉक्सिक याचं वेनम असतं. हा जर चावला तर कुठे न थांबता डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये जाणे व आपला इलाज करणे. आणि जेवढा छोटा साप असतो तेवढं त्याचं विष जे असतं ते फ्रेश असतं.
छोटासा पुठ्ठा आणून आपण याच्या बॉटल खाली ठेवून याला झाकण लावणार आहोत.
अशा प्रकारे हा आपण रेस्क्यू केलेला आहे आणि आता याला याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये सोडून देऊया. हा कोबरा आहे, spectacled cobra याला इंग्लिशमध्ये म्हणतात. भारतीय नाग आहे हा, खतरनाक असतो हा, विषारी जातीचा साप आहे हा. आणि कोणाला दिसला पहिले?
मला.
या पुढे. <laughs> कुठे दिसला म्हटलं? इकडे घरामध्ये आला होता का?
हा, इकडे बाहेर येतो होतो.
त्याच्या मागच्या भागावर एक 10चा आकडाही दिसतो.
हो बरं.
हे बघा मागे.
हो.
हे बघा,
हो.
हे असा रेअर साप असतो हा बऱ्याच वेळा. हे बघा, समोर पण असतो.
हो, समोर बी आहे.
तर धन्यवाद मित्रांनो. साप निघाल्यास मारू नका. हा साप उंदीर वगैरे आपल्या खायला घरामध्ये येत असतो. याचा जीव वाचवणे महत्वाचे आहे. अन्न साखळीतला मुख्य घटक आहे. धन्यवाद साहेब. मित्रांनो, आत्ताच खारवाल साहेबांच्या इथे हा आपण Indian spectacled cobra पकडला आहे. याला भारतीय नाग मराठीमध्ये म्हणतात आणि हा विषारी जातीचा साप आहे. आणि याच्या हुडवर आपण बघू शकता एक निशाण आहे पूर्ण यू आकारचं. तर असा हा सुंदर साप आता आपण याला याच्या नॅचरल आदिवासामध्ये सोडत आहोत. छोटासा साप आणि सुंदर आहे. फस फस आवाज असा चालू आहे. हे बघा, हे बघा, हा गेलेला आहे याच्या नॅचरल आदिवासामध्ये.
गेलं सर.
तर हा जंगलामध्ये गेलेला आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास आपण नक्कीच लाईक करा व सापाचा जीव वाचवा. साप हा अन्न साखळीतला एक महत्त्वाचा घटक आहे. धन्यवाद मित्रांनो. मी सचिन कापुरे, लोणार.